बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सला आणखी एक मोठा धक्का. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. चॅम्पियन ट्रॉफीनंतर आता आयपीएलचे वारे वाहू लागले आहे. बावीस मार्चपासून सुरू होणाऱ्या या लीगमधील पहिल्या सामन्यात हार्दिक पांड्या खेळू शकणार नाही. त्याच्यावर बंदी घालण्यात आली आहे. I P L दोन हजार चोवीस मध्ये लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध खेळताना मुंबई इंडियन्सचा संघ हा सीझनमध्ये तिसऱ्यांदा स्लो ओव्हर रेटसाठी दोषी आढळला. त्यामुळे हार्दिक पांड्यावर एका सामन्याची बंदी घातली आहे. म्हणून तो चेन्नई सुपर किंग्ज विरुद्धचा पहिला सामना खेळू शकणार नाही. त्यानंतर तो संघात परत येईल असे समजते आहे. जसप्रीत बुमराह नंतर हार्दिक देखील चेन्नई विरुद्धच्या सामन्यात खेळणार नसल्याने मुंबई इंडियन्ससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. हार्दिकऐवजी रोहित शर्मा किंवा सूर्यकुमार यादव चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध संघाचे नेतृत्व करू शकतो. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.